Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण उपवासासाठी नाश्त्याचा मस्त टेस्टी पदार्थ बनवतोय, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. आजचा आपला पदार्थ आहे भगर शेंगदाणा सँडविच ढोकळा. हा पदार्थ झटपट होतो आणि घरातल्याच साहित्यामध्ये होतो आणि इतका टेस्टी, दिसायलाही छान आणि चवीलाही छान. भगर शेंगदाणा सँडविच ढोकळ्यासाठी आपण एक कप भगर घेतलेली, याला कोणी वरई म्हणतं, आणि पाव कप आपण साबुदाणा घेतलेला आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. जेवढं बारीक होईल तेवढं करायचं आहे आपण. साबुदाणाही वाटूया. भगर आणि साबुदाणा आपण वाटून घेतलेला आहे. एक बाऊल घेतले, त्यामध्ये आपण हे मिक्स करू. साबुदाणा वाटला तो टाकूया. मिरे जाडसर कुटून घेतलेले खलबत्त्यामध्ये, एक टीस्पून घेतलेले ते टाकू, चांगली चव लागते याने एकदम. जिरे घेतलेले अर्धा टीस्पून, सैंधव मीठ घेतलेले आपल्या स्वादानुसार टाकायचे. मी दीड टीस्पून टाकते याला. ओलं खोबरं किसून घेतलेले, साल काढून घेतलेले ते टाकू, याची चव चांगली लागते एकदम. हे साहित्य मिक्स करून घेऊ आपण. पाऊण कप दही घेतलेले, घट्ट आहे दही थोडंसं, बघा अशा पद्धतीचं. हे मिक्स करून घेऊ आधी आणि मग पाणी टाकू आवश्यकतेनुसार थोडं थोडं. अर्धा कप पाणी घेतले. हे वाटीचं प्रमाण तुम्ही सेट करू शकता, छान होतो आपला ढोकळा. थोडं थोडं टाकू, झटपट होतो, काहीच वेळ लागत नाही. हे अर्धा कप पाणी सर्व टाकलं आपण, मिक्स करून देऊ. पाव कप पाणी घेतले अजून आपण, थोडं टाकूया. दहा मिनिट आपण हे आपलं बॅटर झाकून ठेवूया. आपलं वरईचं बॅटर भिजतंय दहा मिनिटासाठी, तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी करून घेऊ. त्यासाठी आपण शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा कप घेतलेले, भाजून साल काढून घेतलेले. ते आता एक छोटं चटणी पॉट घेतलेले, त्यामध्ये आपल्याला आता शेंगदाण्याची छान चटणी करायची आहे. याचा लाल रंग आपल्याला करायचा आहे म्हणून आपण काश्मीरी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. बघा तिखट नसतं, फक्त रंग लाल असतो. एक टेबलस्पून टाकते मी. आलं घेतलं आहे आपण थोडंसं, अर्धा चमचा, तेही टाकू. साल काढून तुकडे करून घेतलेले. अर्धा टीस्पून जिरे टाकू आपण.
आणि मीठ आपल्या बॅटरमध्ये आहे तो अंदाज घेऊन टाकायचं. अर्धा चमचाच टाकते मी, अर्धा टीस्पून टाकलेले. आपली चटणी त्याचा रंग चांगला आला पाहिजे, चवीलाही छान लागली पाहिजे म्हणून आपण वाटताना एक टेबलस्पून तेल घेतोय. बघा बघा छान कलर आलाय आपल्या चटणीला. आता आपल्याला याची पेस्ट करायची म्हणून हे दोन चमचे पाणी टाकू आपण आणि बारीक वाटून घेऊ ते. आपली शेंगदाण्याची छान किती सुंदर कलर आला बघा, छान चटणी ही तयार झाली. त्याला तीन टेबलस्पून पाणी टाकले मी. आता यामध्ये आपण पाव कप पाणी घेतलं, त्यातलंच थोडं टाकूया, घट्ट आहे. राहिलेलं सर्व पाणी टाकून देऊ. पाणी आपल्याला याला पाऊण कप लागलेले. या मिश्रणात आपण एक चमचा तेल टाकूया. छान होतो आपला ढोकळा, एकदम सॉफ्ट होतो, छान मस्त लागतो चवीला. शेंगदाण्याचं तेल घ्यायचे किंवा तुम्ही तूप खात असले तूप वितळून घ्यायचे. मिक्स करून देऊ. हे मिश्रण आता आपण तीन भागामध्ये डिवाइड करू. एक बाऊल घेतले मी, त्याच्यात दोन चमचे टाकले. दुसरं बाऊल घेतलं, त्यातही दोन चमचे. शेंगदाण्याच्या चटणीला थोडं कमी ठेवायचं आहे आपल्याला, अंदाजे घेते आता हे थोडं टाकलं याच्यात. शेंगदाण्याच्या चटणीसाठी एवढं घेतलं आहे आपण, एक चमचा आणि हा सव्वा चमचा असेल हे. शेंगदाण्याची ही चटणी केली आपण, यात मिक्स करू ते आपण. उपवासासाठी खूपच चविष्ट आणि हेल्दी पदार्थ आहे, चवीला छान लागतो. हे मिक्स करून देऊ आपण आता. कमी वेळात होतो आणि सर्वांना आवडतो. उपवास नसला तरी केला तरी छानच नाश्त्याचा प्रकार आहे. किती छान कलर आला बघा. चटणीचं बॅटर मिक्स करून घेतलं आहे आपण. थोडं घट्ट आहे, त्याला एक टेबलस्पून पाणी टाकू आपण. एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे तुम्हाला मी. आणि ढोकळा एकदम सुंदर होतो. हे केकचं भांडं आहे माझ्याकडे, आयताकृती ते घेतलेले. कोणतंही भांडं आपण घेऊ शकतो, डबा घेतला तरी चालेल, ताट घेतलं तरी चालेल, फक्त उंच पाहिजे थोडंसं, असं उंच घ्यायचं म्हणजे, कारण तीन लेअर करायची नाही याच्यात आपल्याला. त्याला तेल लावून घेतलेलं आहे आपण. आपल्याला ढोकळा शिजवायला ठेवायचं, त्यामध्ये इनो टाकायचं, त्यापूर्वी भांडंही तयार पाहिजे. आणि कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेले. हे पांढरं बॅटर घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये अर्धा टीस्पून आपण इनो टाकतोय. त्यावर तोच चमचा भरून पाणी टाकू आपण, जास्त नाही टाकायचं, ॲक्टिवेट होण्यासाठी टाकायचं. बघा कसे बबल्स येतात. आणि मिक्स करून देऊ, बॅटर ओतून देऊ.
सारखं करून देऊ बॅटर आपण. भांडं फिरवलं तरी होतं. बघा पाणी उकळलेलं आहे आणि गॅस फुल ठेवलेला आहे. पाच मिनिट आपल्याला हे असंच फुल गॅसवर उकडून घ्यायचं आहे. पाच मिनिटात सेट होतं ते. आता पाच मिनिट होत आले. आपण हे चटणीचं बॅटर घेऊ. आता सँडविचमध्ये चटणीचं बॅटर ठेवायचं आहे आपल्याला. तर अर्धा टीस्पून आपण इनो घेतलेलं आहे, ते याच्यात टाकूया. एक चमचाभर पाणी टाकू आणि मिक्स करून द्यायचे चांगलं. एक टिप तुम्ही इथे लक्षात ठेवा की दोन्ही बॅटरपेक्षा आपलं हे चटणीचं बॅटर थोडं घट्ट ठेवायचं आहे आपण. पाच मिनिट झाले बघा, आता सेट झाला. आता गॅस मी कमी करते, आपल्याला टाकायचे आणि पाण्याकडे पण लक्ष द्यायचे, पाणी पण टाकत राहायचं. आता बॅटर टाकूया. बघा मिश्रणातला फरक तुमच्या लक्षात आला असेल. ते पातळ होतं, ते सहज पसरलं गेलं. स्पॅटुल्याने सारखं करावं लागेल आपल्याला. हे सारखं करून देऊ, सगळीकडे पसरून द्यायचे. बघा किती सुंदर कलर दिसतो. उपासाचा हा खासच पदार्थ आहे, एकदम खास पदार्थ होणार आहे. बघा ही रेसिपी इतकी सुंदर आहे, तुम्ही करून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअरसुद्धा करा. शेअर करावी अशी आहे केलेली आहे आपण ही. सारखं पसरून दिलं. आता गॅस फुल करते आणि झाकण ठेवूया आपण. पुन्हा पाच मिनिट ठेवायचं आहे आपल्याला हे. आता वरचा लेअर आपला पांढरा हा टाकायचा आहे आपल्याला. आता पाच मिनिट होत आले. परत अर्धा टीस्पून आपण इनो घेतलेला आहे, त्यावर परत आपण हे पाणी टाकूया थोडंसं, म्हणजे ॲक्टिवेट होतं आणि चांगलं मिक्स करून देऊ. पाच मिनिट झाले बघा, सेट झाला. गॅस कमी करते मी आता, म्हणजे आपल्याला चटका बसणार नाही म्हणून. आता हे दुसरं मिश्रण ओतून देऊ आपण. बघा चटणीचं मिश्रण थोडंसं घट्ट आहे, हे किंचित पातळ आहे त्याच्यापेक्षा. सारखं करून देऊ आपण. आता दहा मिनिट आपण शिजवलं, अजून दहा मिनिट शिजवायचं. एकूण वीस मिनिट लागतं, वीस ते पंचवीस मिनिट लागतील याला. वीस मिनिटांनी पाहू झालं काय. आता गॅस वाढवून देते, पाणी बघत राहायचं आहे आपण. आता झाकण ठेवूया, गॅस वाढवला. आणि नंतर पाच मिनिटांनी आपल्याला परत गॅस मिडियम करायचा आहे. वीस बावीस मिनिट झाले बघा. स्टिक घालून बघू आपण. प्लेन येते. झालं, शिजलंय. आता गॅस बंद करते मी. कढईतून बाहेर काढलं बघा आपण सँडविच ढोकळा. छान शिजलाय, एकदम सुंदर झालाय बघा, छान फुगलाय मस्त. आता आपण रॅकवर ठेवलंय हे, ओव्हनची रॅक आहे त्याच्यावर ठेवलंय. थंड करून घेऊ, सगळ्या बाजूने हवा लागते त्याला. हात लावण्या इतपत थंड झाला बघा. आता काढून घेऊ आपण. त्याआधी सुरीने सगळीकडे फिरवून घेऊ आपण. काढून घेऊ आता आपण.
बघा एकदम छान झाला, एकदम छान झाला बघा. लेअर एकदम तिन्ही लेअर उपवासाला एकदम भन्नाट पदार्थ, नवीन पदार्थ आहे. तुम्हाला चविष्ट आहे तेवढा आणि दिसायलाही छान आहे एकदम. कट करून घेऊ आपण. बघा एकदम सुंदर झाला आहे आपला. बघा दाखवते मी तुम्हाला, एकदम सुंदर झाला बघा उपवासाचा सँडविच ढोकळा एकदम सुंदर. बघा किती जाळी पडली, छान जाळी पडली एकदम. जिऱ्याचा तडका केला आहे आपण तयार आणि मिरच्या टाकल्या हिरव्या, छान लागतो एकदम तडका केला तर आपला ढोकळा. ओलं खोबरं आहे माझ्याकडे, त्याने गार्निश करू बघा आपण. कोथिंबीर टाकू थोडीशी. किती सुंदर पदार्थ झाला बघा, उपवासाचा पदार्थ आहे. याबरोबर मी कोथिंबीर, शेंगदाणा आणि ओल्या खोबऱ्याची चटणी केलेली आहे. आपल्या चॅनलवर उपवासाची इडली टाकलेली आहे, त्यामध्ये चटणीची रेसिपी आहे बघा. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला लिंक देते, तुम्ही जरूर पहा, तशी चटणी करा, छान होते एकदम. आपला भगर शेंगदाणा सँडविच ढोकळा तयार आहे. आपल्या या पदार्थासाठी बघा सर्व साहित्य घरातलंच आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.